गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड साखरवाडी यांच्या वतीने श्री गणेश उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड साखरवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथे गणेश उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जात आहे. या प्रसंगी शनिवारी सात सप्टेंबर रोजी श्री साईलीला प्रवचन आयोजन हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज सुरासे यांचे केलेले आहे. आठ सप्टेंबर रोजी समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन. सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी नाद करा पण आमचा कुठं या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी हेरेव थिएटर प्रस्तुत हिंदी मराठी गाण्यांचा ऑर्केस्ट्रा. बुधवार अकरा सप्टेंबर रोजी सुपरस्टार धमाका. गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी ही चंद्राची चांदणी. शुक्रवार तेरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी हनुमान प्रासादिक व रामेश्वर भजनी मंडळ यांचा कार्यक्रम होणार आहे. तर चौदा सप्टेंबर रोजी सोमय्या विद्या मंदिर लक्ष्मीवाडी, सोमय्या विद्या मंदिर साखरवाडी, शारदा इंग्लिश मीडियम स्कूल कोपरगाव यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी महाराष्ट्राची गौरवगाथा, सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी इश्काचा बाण असे विविध कार्यक्रम होणार आहे. मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते आठ वाजेपर्यंत श्रींची मिरवणूक व विसर्जन मिरवणूक होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, असे सुहास गोडगे अध्यक्ष, प्रवीण विभूते उपाध्यक्ष, एस आर कर्हाळे सरचिटणीस, आर व्ही भोकरे खजिनदार, निलेश संत खजिनदार यांनी केलेले आहे. या कार्यक्रमाची कार्यवाहक कमिटी दिनेश गुप्ता, आर पी गायकवाड, सौदागर कुलाल, S R Dhumal, S K Nimbalkar, S C Sarode, Aba Barhate, Sanjay Teke, Ashok Nile, Sandeep Kshirsagar, Sandeep Markali, Prashant Sonawane, Chandrashekhar Bhongad, Shirish Kulkarni, Sanjay Thakur, Sandeep Raktate, Ankush Gudghe, Ganesh Patil, Vaibhav Shelke, Deepak Patil, Shivnath Sonawane, Ravi Makhare, Gorakh Vinchu, Sunil Baviskar, Sainath Chavan, Dilip Kagale, Narayan Walunj, Babula Hyaling, Datta Shelar, Vishal Barhate, Vinod Kajale, Kiran Tribhuvan, सौ शीतल कडेकर, गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड साखरवाडी कामगार वर्ग व सर्व अधिकारी यांच्या वतीने या गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे.